नमस्कार, हा व्हिडिओ मी Devendra Fadnavis साहेबांसाठी बनवतोय. आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब खूप बिझी असतात, त्यामुळे त्यांचं लक्ष प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींकडे नसेल, आम्ही मान्य करतो. त्यामुळे आम्हाला तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगायची. आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये जी एक घटना घडली, एका संस्था चालकाने त्या मुलीच्या बापाचा जीव घेतला, त्याला बेदम मारहाण करून टीसी वापस मागायला आला होता. बरं, त्यामुळे एक प्रश्न निर्माण झालाय की शिक्षण व्यवस्था जी आहे आपली, ती प्रायव्हेट आणि हरामखोर लोकांच्या हातामध्ये. 90% शिक्षण व्यवस्था राजकारणी, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नातेवाईकांकडे आहेत आणि तिथे या संस्थांचा वापर फक्त आणि फक्त अनुदान लुटण्यासाठी, अनुदान घेण्यासाठी केला जातोय. अजून दुसरी गोष्ट, याच्यामध्ये शिक्षक भरती नावाने त्या एका शाळेमध्ये एका जागेवरती दोन दोन शिक्षकांकडनं पैसे घेतले जातात. 50 ते 60 लाख रुपये रेट आहे साहेब. हे सामान्य लोकांना माहिती आहे, परंतु तुम्हाला माहित नसेल. आम्ही असं ग्राह्य धरतो. तिथं त्याच्याकडनं पैसे घेतले जातात, त्याची बॅक डेटेड पगार काढली जाते. त्याच मंत्रालयातनं, ज्या ऑफिसमध्ये तुम्ही बसता तिथनंच बॅक डेटेड पगार काढली जाते, त्याच्यातनंही पैसा घेतला जातो आणि ती शिक्षक भरती केली जाते. याच्याने काय होतं? याच्याने शिक्षणाची जी क्वालिटी आहे ती खराब होतीये. गणिताच्या मास्तरला गणित येत नाही, इंग्लिशच्या मास्तराला इंग्लिश येत नाही. त्यामुळे आपण आपल्या भारताचं, महाराष्ट्राचं जे भविष्य समजतो, जी येणारी पिढी समजतो, त्यांचा बेस कच्चा राहतो आणि मग ते आयुष्यभर स्ट्रगल करत राहतात. बरं, जाऊ द्या. सेकंड गोष्ट, जी घटना घडली आहे पूर्णा तालुक्यामध्ये, त्या पीडित परिवाराला 1 कोटीची मदत झाली पाहिजे. 50 लाख सरकारने दिलं पाहिजे, कम्पन्सेट केलं पाहिजे, कारण तुम्ही त्या भाडकाऊ लोकांना तिथं संस्थेवरती अशा हरामखोर लोकांना बसवलंय. 50 लाख त्या संस्था चालकाची प्रॉपर्टी विका, त्याच्याकडनं घ्या आणि त्याच्याकडनं 50 लाख रुपये घेऊन त्या पीडित परिवाराला 1 कोटीची मदत केली पाहिजे. तिसरी गोष्ट, अजूनही खूप सारे कलम ऍड होऊ शकतात. त्याला पुरेपूर आणि चांगली अशी एक्झाम्पल सेट करणारी शिक्षा झाली पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, परभणी जिल्ह्यामध्ये अशा भरपूर संस्था आहेत की तिथे फक्त आणि फक्त लुटायचं काम चालू आहे. आम्ही परिवर्तन समितीकडनं एक लिस्ट जारी करणार आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये कोणत्या संस्था लुटायचं काम करतायत याची आम्ही लिस्ट बनवतोय आता. जिंतूर परिवर्तन समिती असो, पूर्णा, परभणी, गंगाखेड, मानवत, पाथरी, प्रत्येक तालुक्यातनं एक लिस्ट येईल. आम्ही त्या संस्थांची लिस्ट देणार आहे तुम्हाला. तुम्हाला पत्र पाठवतो साहेब. परंतु आमची एक कळकळीची विनंती आहे, जी पीडित परिवार आहे त्याला मदत झाली पाहिजे आणि ह्या गुन्हेगारांना एक अशी शिक्षा झाली पाहिजे की अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. कारण शिक्षणाची लूट, शिक्षणाच्या नावावरती होणारी लूट ही थांबली पाहिजे आणि शिक्षणाची क्वालिटी सुधारली पाहिजे. आपल्या जिल्हा परिषद शाळेंची परिस्थिती बघितली तर बिकट परिस्थिती. सुगडी खायला दिली जाते, जनावर सुद्धा खात नाही ती सुगडी विद्यार्थ्यांना खायला दिली जाते. भविष्य आहे आपल्या देशाचं ते. आमचा जीव जळतोय. आम्ही बोलायचं म्हटलं की अजून आमचं तोंड दिसतं. परंतु हा व्हिडिओ मी कोणत्याही कोणाच्याही विरोधामध्ये नाही बनवत आहे. मला फक्त फडणवीस साहेबाला हे सांगायचंय, आमचं लक्ष आहे, तुमचं लक्ष नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतोय. धन्यवाद.